आणि नंबर दोन, ही क्रांतीची भूमी आहे. या बीड मधून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर या नगरकडे जाणारी जी ट्रेन आहे त्या ट्रेनला राजा धर्माजी प्रतापराव यांचं नाव द्यावं आणि त्याचा आम्ही पाठपुरावा करू. आम्ही त्याचा पाठपुरावा करू, त्याची तुम्ही अजिबात चिंता करू नका. पण ओबीसीला आणि ओबीसी नेतृत्वांना माझी हात जोडून विनंती आहे, आम्हाला मान अपमान हा आपल्यासाठी महत्वाचा विषय नाही. भुजबळ साहेब आणि ओबीसी चळवळ हा आपल्यासाठी महत्वाचा विषय आहे. आपला थोडा मान पान बाजूला ठेवून आपण सगळेजण एकत्रित राहू, ताकदीनं एकत्रित येऊ आणि भुजबळ साहेबांच्या आणि ओबीसीच्या चळवळीच्या पाठीमागं ठामपणे उभं राहू. त्यासाठी आपल्याला कुठलीही किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण आपण मागं घेता कामा नये. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
यानंतर माजी मंत्री आणि धनगर समाजाचे नेते तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय महादेवजी जानकर साहेब यांना विनंती करतो की जानकर साहेबांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त कराव्यात.
मेरी अ, अली जनाब भुजबल साहब से एक नम्र विनंती है कि क्षीरसागर साहब के जो घर के।
बाद में बोलो, बाद में बोलो, बाद में बोलो, बाद में बोलो।
छत्रपती शिवाजी राजे, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वनाथ बाबासाहेब आंबेडकर, राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे यांना वंदन करून आजच्या समारंभाचे प्रमुख आमचे मार्गदर्शक आदरणीय भुजबळ साहेब. भुजबळ साहेब, गोपीनाथ मुंडे आणि भुजबळ साहेब हे महाराष्ट्राचा हुंकार आहेत. ज्या गोपीनाथ मुंडेनं मला मानसपुत्र मानलेलं आहे, पण आज हयात नाहीत, ती जागा तुम्हाला भरून काढायची आहे आणि महात्मा फुलेच्या विचारानं काढायची आहे. No B J P, no Congress. Chhagan Bhujbal, तुम्हाला मुख्यमंत्री होणे शब्द पूर्ण करायचा आहे. गोपीनाथ मुंडे हयात नाहीत, पण छगन भुजबळ जिवंत आहेत. आम्ही तुम्हाला वडील झाले म्हणून पाहतोय. We are not demander, we are a commander. Mahatma फुल्याचा मालक व्हायचा असाल, छगन भुजबळ, मुंडे साहेब नाहीत, मी आज तुमचा पाय धरणार आहे. राज्याचा मुख्यमंत्री म्हणून तुमचा जन्म व्हावा, आम्ही कड्याचा पाणी करू.
सर्वात अगोदर.
साहेब बोलणार डायरेक्ट सत्कार बित्कार नाही.
या Obc Elgar सभेसाठी या सभा मंचावर उपस्थित असलेले आणि ज्यांनी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन केले ते आमदार महादेवराव जानकर, आमदार गोपीनाथ गोपीचंद पडळकर, लक्ष्मणराव गायकवाड, कल्याण दळे, दौलतराव शितोळे, सचिन साठे, चंद्रकांत बावकर, P T Chavan, Sudarshan Gherde, doctor Sneha Sonkate आणि ज्यांनी ही भव्य रॅली आपल्या खांद्यावर घेऊन जी यशस्वी करून दाखवली ते समता परिषदेचे आमचे एक नेते माझ्या बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, सर्वप्रथम मी कैलासवासी गोपीनाथराव मुंडे यांना आदरांजली अर्पण करतो. आणि हे तर खरंच आहे, ते जर असते तर हे सगळे प्रश्न निर्माण झालेच नसते.
पण ओबीसीच्या नशिबी दुर्दैव आलं, ते आपल्यामध्ये नाहीत. आणि संकटाची माळ जी आहे ओबीसी नेते, कार्यकर्ते आणि ओबीसीचे लोक यांच्या पाठीमागं सुरू झाले. खरं तर तुम्हाला सगळ्यांनाच कल्पना आहे की मी दोन महिने तुमच्या इकडे हे सगळं चालू होतं, उपोषण सुरू होतं. दोन महिने माझ्या विरुद्ध शिवीगाळ सुरू होती, मी काही बोललो नाही. परंतु ज्या वेळेला या बीडमध्ये आगी पेटल्या, हे सुभाष राऊत मंत्रालयात माझ्या समोर बसलेले होते, माझ्या चेंबरमध्ये. आणि अचानक टीव्हीवर त्यांनी सांगितलं की साहेब, प्रकाशराव सोळंके यांचं घर पहा पेटवलंय, धडाधड धडाधड स्फोट होतात गाड्यांचे. मी पण भयभीत झालो, काय झालं, चाललंय काय हे? आणि नंतर माझ्या लक्षात आलं आणि मी या एस पी ना फोन करून सांगितलं की आता याच्या नंतर या सुभाष राऊत यांच्या सुद्धा हॉटेलवर हे लोक जाणार. सुभाष राऊत तिथून इकडे यायला निघाले आणि नेमक्या चार तासामध्ये मी पाहतोय ते त्यांचं हॉटेल पेटवून दिलंय. राख रांगोळी काय म्हणतात ते मी तिथे नंतर पाहिलं जाऊन, धडाधड धडाधड आगी लागलं. प्रकाश सोळंके त्यांचं घर पेटलं, हॉटेल पेटलं. संदीप क्षीरसागर Shard pawar साहेबां गटांचे त्यांचं राष्ट्रवादीचं ऑफिस पेटलं, खलास. जयदत्त क्षीरसागर यांची शिक्षण संस्थेचं ऑफिस पेटलं, खलास. जयदत्त क्षीरसागर, संदीप क्षीरसागर, योगेश क्षीरसागर हे सगळे एकाच घरात राहतात. त्यांची ऑफिस जाळली, त्यांच्या घरावर हल्ला झाला. कोड नंबर देऊन हल्ले केले. कोड नंबर प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे हल्ले झाले तिथे कोड नंबर देऊन, वेल प्लान, अचानक उद्भवलेली गोष्ट नव्हती, विचारपूर्वक जाळपोळीचा प्लान आखला गेला.
हे तर क्षीरसागर, त्यांच्याच घरात संदीप क्षीरसागर, योगेश क्षीरसागर, त्यांचा भाऊ एक आजारी भूषण, मला असं वाटतं, हे सगळी तिथे, सगळ्यांची मुलं बाळा तिथे, सगळ्यांच्या ज्या आहेत पत्नी, महिला सगळ्या तिथे. आणि आपल्या सगळ्या, माझ्यापेक्षा आपल्या सगळ्यांना बीडवाल्यांना माहिती आहे काय झालं. धडाधड धडाधड गाड्याचे जे स्फोट झाले, प्रचंड धूर झाला, बाहेर येता येईना, करायचं का? अशा वेळेला वर्तमानपत्रात सुद्धा आलेला आहे, नमाज पढण्यासाठी चाललेले लोक मुस्लिम समाजाचे, त्यांनी पाहिलं, अरे हे काय चाललंय, घरामध्ये मुलं बाळ आहेत, त्यांना वाचवायला पाहिजे, बाहेर तर येता येत नव्हतं. डॉक्टर सारिका ताई पोस्ट ग्रॅज्युएट, त्यांना त्यांनी फोन लावला, मागच्या बाजूला या, पंधरा दहा पंधरा फुटाची ती भिंत जे आहे, बाउंड्री वॉल, कंपाऊंड, जायचं कसं? त्याला धरून त्यांना उंच केलं. पलीकडच्या बाजूनं शेख वसीम, अन्सारी जलील जे आहे, सुभाष, त्या सुभाषला सांगा, त्या सुभाष राऊतला काम करीत राहा. अरे लग गई आग जमाने में, लग गई आग जमाने में तो बचा क्या है, अगर बच गया तू तो जला क्या है. आम्ही सगळे तुझ्या बरोबर आहोत. अरे एवढंच नाही, आतमध्ये घुसले, फार वरतीपर्यंत गेले, प्रत्येक गोष्ट जाळली आणि एक त्यांचा कार्यकर्ता वरतीच अडकला, त्याला खालीच येता येईना, सगळीकडे आग, पेटवणारच सापडला त्याच्यामध्ये आणि त्याने वरून उडी मारली आणि त्याचं तगडं तुटलं, ते हॉस्पिटलमध्ये गेलं आणि या पोलिसांना सांगतोय की मला सुभाष राऊतने वरून ढकललं. म्हणजे सुभाष राऊत काय त्या जळत्या हॉटेलमध्ये गेला होता? अरे तो तो माझ्याकडे बसला. आणि सुभाष राऊत तुला कशाला ढकलेल? तुझ्या कर्मानं तुझं तंगडं गेलं, त्याला काय करणार?
बोलण्यासारखं खूप आहे. कालच राजमाता जिजाऊ मासाहेब यांची जयंती झाली. युवकांचं प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांची सुद्धा मी या दोघांना सुद्धा जे आहे आदरांजली अर्पण करतो. आणि आपल्या मगाशी शीतल साठे, सचिन माळी यांनी जे गायलं, त्या जिजा मातेनं जे आहे या सगळे बारा बलुतेदार ओबीसी समाजाचे, भटक्या विमुक्त समाजाचे बघा इथे सगळे बसलेले आहेत. वेगवेगळे जे आहेत आपले, कोण गारुडी आहे, कोण मर्याईवाला आहे, कोण कोण सुतार आहे, कोण लोहार आहे, कोण काय आहे, कोण सगळे येऊन बसले. या सगळ्यांना बरोबर घेऊन महाराजांना ताकद दिली. इतिहास वाचा. इतिहास वाचताना असं कोणी म्हणत नाही की शिवाजी महाराज मराठा सैनिक घेऊन लढले. इतिहासात हेच नमूद आहे की छत्रपती शिवाजी महाराज मावळ्यांना घेऊन लढले. ते हे मावळे आहे, ते मावळे हे आहे. पण आता छत्रपतींचं नाव घेतलं जात आहे आणि आमच्यावर हल्ले केले जात आहे. छत्रपतीसाठी प्राणाची बाजी लावणार ते हे बसलेले आहे तिकडे. त्यांची तुम्ही घरं पेटवता, लायकी काढतात आमची. मगाशी सांगितलेले सगळे महाराजांबरोबर लढलेच. अनेक संत वाङ्मयीनकार या ओबीसी समाजाने दिले ना, आमची लायकी काढते तुम्ही. संत जगनाडे महाराज तेली, संत नामदेव शिंपी, संत सेना न्हावी, सावता माळी, चोखा मेळा महा, संत गोरा कुंभार, नरहरी सोनार, रोहिदास चर्मकार, जगद्गुरु संत तुकाराम, कुणबी समाज. लायकी काढते आमचा. आम्हाला एवढं दुःख झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाचं संविधान लिहिलं. दलित समाजातील ते.